ग्रेट रियांश मॉर्निंग. माझं नाव प्रांजल पंडित शेळके. मी ढोले सर आणि ज्ञानेश्वरी चव्हाण मॅडम यांच्या टीममधून काम करते. तर ह्या आजींचं नाव आहे सुशीलाबाई धुमाळ, पिंपळे खालसा येथून आहे. आणि आजींना मी 1.5 महिने झाला औषध दिले आहे. आणि आता आपण आजींच्या तोंडूनच ऐकूया की आजींना काय आजार होता आणि आपण हे औषध दिल्यानंतर आजींना काय फरक पडला. तर आजी, तुम्ही सांगा की तुम्हाला काय आजार होता आणि तुम्हाला काय रिझल्ट आला?
मुळव्याध होतं, मुळव्याध गेलं, चरबी गेली, पीत गेलं, एवढं आजार होतं, एवढं माझं कमी झालं.
अच्छा, तुम्हाला पहिलं मूळ व्याध त्याचा त्रास व्हायचा, तर औषध घेतल्यानंतर तुम्हाला याला रिझल्ट आलेला आहे, तर पूर्णपणे ते बरं झालेलं आहे.
हां.
तर बघा, ह्या अमृत ज्यूसचा एवढा रिझल्ट आहे. हे अमृत ज्यूस एक अमृतच आहे. या आजींना एवढा फरक पडलाय, तर तुम्ही सुद्धा नक्की घ्या, तुम्हाला सुद्धा तुमच्या आजारावरती फरक पडेल.
चरबी गेली.